पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत जव्हार तालुक्यातील शिवाजीनगर ते कोगदा मार्गे राष्ट्रीय महामार्ग रस्त्याच्या कामासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही शिवाजीनगर ते कोगदा रस्त्याची पहिल्याच पावसानं दयनीय स्थिती झाली. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा संभ्रम निर्माण झाला. या भागातील सर्वच वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. त्यामुळे शेतीमालाच्या दळणवळणाची परिस्थिती अतिशय खडतर झाली. रात्रीचा प्रवास तर मृत्यूला निमंत्रण देणाराच ठरतोय. ग्रामसडक योजनेअंतर्गत शिवाजीनगर ते कोगदा रस्त्याच्या परिस्थितीचा आढावा घेऊन केंद्र शासनानं एकूण बारा किलोमीटर रस्त्याला पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजुरी दिली आहे. मात्र जबाबदार अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आणि ठेकेदाराच्या चोरटेपणामुळे इथं पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा बोजवारा उडाला. पाच वर्षात रस्त्याच्या देखभाल तसंच दुरुस्तीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्यानं संपूर्ण रस्त्याची दुरावस्था झाली. रस्त्यावर डांबरीकरण झाल्याचं कुठेही दिसून येत नाही. याची दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. ठाणे येथील पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे जबाबदार अधिकारी रस्त्याचं काम चालू असताना तसंच त्यानंतर देखील एकदाही फिरकले नसल्यानं ठेकेदारानं कामात कमालीचा हलगर्जीपणा केलेला दिसून येतोय. परिणामी संपूर्ण रस्ता उखडून जागोजागी मोठमोठे खड्डे पडले. त्यामुळे वेळोवेळी होणाऱ्या लहान मोठ्या अपघातांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. या मार्गाने दररोज प्रवास करणारे जीप शिक्षक, आरोग्य कर्मचारी, आश्रमशाळा कर्मचारी, खाजगी क्षेत्रात काम करणारे कर्मचारी, शाळकरी विद्यार्थी, प्रसंगी ॲम्ब्युलन्स चालकांना जीव मुठीत घेऊन कसरत करावी लागते. रस्ता खराब झाल्यानं आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला. या भागातील त्रस्त नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली असून तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra, Palghar.